गुरुवर, आपण आज्ञा केली होती त्याप्रमाणे एक महत्वाचं कार्य पूर्ण झालं आहे.
मला त्याचे समाधान आहे, पण मला तुमच्याकडून ऐकायचे आहे.
गुरुवर, नागलोकातील ज्या नागिणीची अपत्य अनावधानाने मृत झाली होती ती गोरक्षने संजीवनी मंत्राचा उपयोग करून पुन्हा जिवंत केली आहेत.
योग्य निर्णय घेतला. वर करणी असं वाटेल की ही अत्यंत छोटी गोष्ट आहे, परंतु त्याचा अर्थ वेगळा होऊ शकला असता. आता नाथ संप्रदाय आणि नागलोक यांचे संबंध कायम मधुर राहतील.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.